नमस्कार, CBS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला पाहूयात सर्वात मोठी बातमी. नाभिक समाजाच्या आंदोलनाला सांगोल्यात ह्या नेत्यांचा जाहीर पाठिंबा, पहा सविस्तर. महाराष्ट्र शासनाने नाभिक समाजासाठी स्थापन केलेले संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करून त्यावरती अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ तयार करून निधी उपलब्ध करून द्यावा ही मागणी घेऊन गेल्या अनेक दिवसांपासून सांगोल्यात आमरण उपोषण सुरू आहे. महाराष्ट्र शासनाने नाभिक समाजासाठी दिनांक 13 सप्टेंबर 2019 रोजी केशकला बोर्ड स्थापन केले आहे. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासन इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ अंतर्गत संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ या उपकंपनीची स्थापना केली आहे. परंतु अद्याप याबाबत कोणतीही कारवाई झालेली दिसून येत नाही. शासनाने नाभिक समाजाची फसवणूक केली की काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या अनुषंगाने नाभिक बहुजन समाजाच्या वर्षानुवर्षे मागण्या प्रलंबित आहेत. तसेच या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत सकल नाभिक समाज महाराष्ट्र राज्यातील सांगोल्यात उपोषण व आंदोलन करीत आहे. जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत सकल नाभिक समाज आमरण उपोषणावर ठाम राहील अशी दृश्य दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर विविध मान्यवर उपोषण ठिकाणी येऊन आपला पाठिंबा जाहीर करीत असताना माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील यांनी उपस्थित राहून आंदोलकांची विचारपूस करीत आपला पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय शहाजी बापू पाटील यांनी सुद्धा आपला पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच शेकापचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख व भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत यांनी उपोषणस्थळी भेट देऊन आपला पाठिंबा जाहीर केला आहे. लवकरात लवकर महाराष्ट्र शासन तुमचा विचार करेल व योग्य तो न्यायनिवाडा होईल अशा भावना सांगोल्यातील नेत्यांनी व्यक्त केल्या. आदर्श नाभिक सेवा मंडळ या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेल्या मागण्या पुढील प्रमाणे: संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करावे. केशशिल्पी महामंडळासाठी अर्थसंकल्पनाचा जाहीर केलेल्या निधीचा विनियोग करून तात्काळ अर्ज प्रकरण मंजूर करावेत. केशशिल्पी महामंडळाचे अध्यक्ष व अशासकीय संचालक मंडळ त्यांच्या नियुक्ती करण्यात याव्यात अशी मागणी केसन खंडागळे, किरण डांगे, गौरव काळे, समाधान सुरवसे, उदय माने, विकास चव्हाण, रामदास काळे, अमोल काशीद, बबन नलवडे, शंकर काळे, संतोष जगताप, साहेबराव जाधव, कमलाकर भोसले, सुनील खंडागळे, सोमनाथ गवळी, मनोज खंडागळे, ज्योतिराम सागावकर, बापू राऊत यांनी केले आहेत. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.